तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव vishal vidhate. तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहताय ना तर द्राक्ष बाग आहे आणि इथे सर्व ट्रॅक्टर महिंद्रा ओजाचे आहेत. तर आज आपण नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामध्ये आलेलो आहोत आणि इथे जर पाहिलं तर ट्रॅक्टर जी ओजा सिरीज आहे त्या ट्रॅक्टरचा प्रोजा जे मॉडेल आहे ते आज आपण पाहणार आहोत आणि याच्यामध्ये कुठले कुठले फीचर दिले जातात, शेतकऱ्यांसाठी हा जो ट्रॅक्टर ना हा बेसिकली कसा उपयुक्त आहे याच्याबद्दल आज आपण डिटेल माहिती घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव vishal vidhate, तुम्ही पाहताय आपला मराठमोळा YouTube channel Marathi commercial vehicle. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कुठलाही ट्रॅक्टर ज्यावेळेस आपल्याला अशा द्राक्ष बागांमध्ये किंवा शेतामध्ये चालवायचा असतो त्यावेळेस त्या ट्रॅक्टरचा इंजिन नॉईज खूप महत्त्वाचा असतो. आता जर पाहिलं तर ट्रॅक्टर आपला द्राक्ष बागेमध्ये चाललेला आहे आणि तुम्ही ओव्हरऑल जो नॉईज आहे हा पाहू शकता. आता मागे जर पाहिलं कुठलं मी अवजार जोडलेलं नाहीये, पण थोडंसं प्रात्यक्षिक तुम्हाला मी दाखवतोय की आवाज आहे ना तो देखील कमी आहे आणि ओव्हरऑल ट्रॅक्टरचे व्हायब्रेशन जर पाहिले ना ते सुद्धा तुम्हाला ह्या ओजा सिरीजमध्ये नक्कीच कमी पाहायला भेटतात. सो माझ्या मते हा या ट्रॅक्टरचा जर पाहिलं नक्कीच एक प्लस पॉईंट राहणार आहे. मित्रांनो, ज्या वेळेस महिंद्राची ओजा सिरीज भारतीय मार्केटमध्ये लॉन्च झाली ना त्यावेळेस ह्या ट्रॅक्टरला खूप असा जो ऑडियन्स आहे तो भेटलेला होता, म्हणजेच भरपूर लोकांनी हा ट्रॅक्टर खरेदी देखील केला. याच्यामध्ये जर पाहिलं रोबोजा जे सिरीज आहे ती सुद्धा मोस्ट ॲडव्हान्स होती, बट आज आपल्यासोबत जी सिरीज आहे ना ती प्रोजा सिरीज आहे. आता ह्या प्रोजा सिरीजमध्ये ना तुम्ही मल्टिपल जे तुमचे युजेस आहेत म्हणजे शेतामध्ये असेल, कापूस असेल, द्राक्ष बाग असेल, ऊस असेल, अशा मल्टिपल बागेमध्ये जे आहे ते तुम्ही हा ट्रॅक्टर ओजा सिरीजचा चालवू शकता. याच्यामध्ये मल्टिपल मॉडेल जे आहे ते HP मध्ये तुम्हाला पाहायला भेटतात. जसं की फ्रंट साईडने जर पाहिलं तुम्हाला प्रोजेक्टरमध्ये जे हेडलॅम्प आहेत आणि फोग लॅम्प इथे पाहायला भेटतात. ओव्हरऑल जो एक ॲग्रेसिव्ह लुक आहे ना फ्रंट साईडने तुम्हाला हा ट्रॅक्टरचा पाहायला भेटतो. फोर व्हील ड्रायमध्ये हा ट्रॅक्टर असणार आहे. हा जर पाहिला 2130 आज आपल्यासोबत आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला ओव्हरऑल जे फीचर्स आहे ना ते सुद्धा जे तुमची गरज आहे, जशी तुमची गरज आहे त्यानुसार इथे जे आहे ते देण्यात आले. जसं की तुम्ही हे जे स्टेअरिंग आहे हे ॲडजस्ट करू शकता. त्यासोबत महिंद्रा ओजा सिरीजमध्ये ना जशी शेतकऱ्याची रिक्वायरमेंट आहे त्यानुसार इथे गिअर सिस्टीम देण्यात आलेली. तुम्हाला 4 जे गिअर आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहे. सोबतच इथे तुम्हाला जर पाहिलं हाय, लो आणि रिव्हर्स असे जे मोड आहेत ते देण्यात आले. PTOचे मोड देखील तुम्ही इथे पाहू शकता. सोबतच शेतकऱ्याच्या दृष्टीने जर विचार केला तर ऑन the way त्याला जर काही गॅजेट्स वगैरे चार्ज करायचे असले USB type A plus 12 व्होल्टचा power socket हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. या साईडला जर पाहिलं तर मागच्या साईडला आपण जे अवजारं जोडणार आहेत तर त्याचे जे कंट्रोल ते तुम्ही इथनं करू शकता. प्लस मागच्या साईडला जर पाहिलं तर इथे PTO लावण्यासाठी सुद्धा स्पेस वगैरे चांगला तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो आणि इथे मागच्या साईडला एक जी लाईट्स आहे डेडिकेटेड ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. सो ओव्हरऑल जशी शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट आहे ना त्यानुसार तुम्हाला इथे सर्व ज्या गोष्टी आहेत त्या ओजा सिरीजमध्ये मिळून जातात.
आजकालच्या टेक्नॉलॉजीच्या युगात आहे ना, तुम्ही जर पाहिलं तर टेक्नॉलॉजी आपलं जे काम आहे ना ते सोयीस्कर करत आहे. तसंच महिंद्रा सिरीजच्या ओजामध्ये ना तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये क्रिप्पर गिअर दिला जातो. आता क्रिप्पर गिअर काय काम करतो माहिती का? बेसिकली ज्यावेळेस तुम्हाला लागवड वगैरे करायची असते ना शेतामध्ये, तर अशा वेळेस हा जो ट्रॅक्टर ना हा एकदम स्लो स्पीडला चालतो. त्याचं उदाहरण देखील मी तुम्हाला आता देतो. सो आपल्याकडे हा जो 3140 40 HP कॅटेगरीचा ओजा सिरीजचा ट्रॅक्टर आहे, तर मी आता तुम्हाला आहे ना हा ट्रॅक्टर ऑन करतो आणि त्याच्याबद्दल थोडीशी माहिती जी आहे देतो. आता इथे जर पाहिलं तर न्यूट्रल आहे, ट्रॅक्टर आपण स्टार्ट केलेला आहे, क्रिपर गिअर मी केलेला आहे इथे ऑन. त्यानंतर ट्रॅक्टर मी टाकलेला आहे फर्स्ट गिअरमध्ये आणि तुम्ही जर पाहिलं तर सो ट्रॅक्टर जर पाहिलं ना तर ह्या क्रिपर गिअरमध्ये 0.3चं जे स्पीड आहे हे या ट्रॅक्टरमध्ये जे आहे ते तुम्हाला पाहायला भेटतं. त्यामुळे 0.3चं जे स्पीड आहे हा ट्रॅक्टर एवढ्या कमी स्पीडला चालतो. आणि मागच्या साईडला जेव्हा तुम्हाला काही लागवड वगैरे करायची आहे तर अशा ठिकाणी तुम्ही एकदम परफेक्टली ती लागवड करू शकता. आणि जेवढं म्हणजे लागवडीमध्ये काय असतं की जेवढं ट्रॅक्टरचं स्पीड कमी असेल ना तेवढं ते जे काम आहे ते खूप चांगल्या पद्धतीने होतं. तर ओजा सिरीजच्या ह्या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला क्रिप्पर गिअर माझ्या मते नक्कीच एक चांगलं जो फीचरच्या स्वरूपात जे आहे ते इथे पाहायला मिळतो. सोबतच मित्रांनो 21-24 म्हणजे 3 फूट जी लेंथ असते ना, म्हणजे जी विड्थ असते ती ट्रॅक्टरमध्ये सर्वात जास्त बागांमध्ये जे आहे ते वापरली जाते. द्राक्ष बाग असेल, चिकूची बाग असेल. सो अशा ठिकाणी आहे ना हा जो 3 फुटाचा ट्रॅक्टर आहे हा तुमच्यासाठी नक्कीच चांगला ऑप्शन आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा तुम्ही हा ट्रॅक्टर चालवता ना त्यावेळेस तुम्हाला काही कम्फर्ट आणि कन्व्हिनियन्सचे फीचर देखील याच्यामध्ये तुम्हाला चांगले दिले जातात. जसं की तुम्ही हे सीट ॲडजस्टमेंट करू शकता, स्टेअरिंग मल्टिपल अँगलने जे आहे ते तुम्ही टिल्ट आणि टेलिस्कोप ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला साईड गिअरचा जो ऑप्शन आहे हा या ट्रॅक्टरमध्ये मिळून जातो. आणि सोबतच ओव्हरऑल जो स्पेस आहे ना हा मधला तुम्ही जो स्पेस पाहताय तो देखील एकदम प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. आणि सोबतच ह्या इंजिनचे व्हायब्रेशन, आता ओजा सिरीजमध्ये जे इंजिन दिलं जातं ना डिझेल इंजिन, तर ते व्हायब्रेशनच्या बाबतीत जर आपण विचार केला तर ते देखील बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला ओव्हरऑल लांबून कोणी आवाज वगैरे देखील दिला की हे काम करायचे किंवा ह्या पोर्शनमधून तुम्हाला पुढे जायचं आहे तर अशा वेळेस तुम्ही ते व्यवस्थित ऐकू देखील शकता. सो ओजा सिरीजमध्ये सुद्धा जी मोस्ट ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीबद्दल आपण जे विचार करतो तर प्रोजा सिरीजमध्ये तुम्हाला जे फीचर्स वाईज आणि जशी शेतकऱ्यांची गरज आहे त्यानुसार सर्व गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो महिंद्राने खास करून सिन्नर या ठिकाणी आम्हाला ओजा सिरीजचे जे ट्रॅक्टर याचा एक्सपिरियन्स खूप चांगल्या पद्धतीने दिला. आणि द्राक्ष बागांमध्ये असेल किंवा शेतीच्या इतर मशागतीसाठी जर पाहिलं ना तर आपण महिंद्राची जी ओजा सिरीज आहे याचा विचार तुम्ही नक्कीच करू शकता. आता ह्या प्रोजा सिरीजमध्ये जर पाहिलं तसं जर पाहिलं तर प्रोजा सिरीजसुद्धा एक व्हॅल्यू फॉर मनी पॅकेज तुम्हाला ऑफर करते. जसं की याच्यामध्ये तुम्हाला क्रिप्पर मोडचा देखील ऑप्शन आहे, फॉरवर्ड रिव्हर्स शटल, त्यानंतर टिल्ट अँड टेलिस्कोपिक स्टेअरिंग असेल, वेट इलेक्ट्रिक PTO तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो आणि जसं की मोस्ट ॲडव्हान्स फ्रंट साईडने जो एक ॲग्रेसिव्ह लुक आहे, हा तुम्हाला ह्या महिंद्रा ओजा ट्रॅक्टरचा पाहायला भेटतो. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेतकरी मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करू शकता. बाकी अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला YouTube channel Marathi commercial vehicle. धन्यवाद.